आणि तुमचं कौतुक करतो. गवळी सरांच्या डोक्यातून ही कल्पना आली आणि एक दिवस वाचनासाठी आपण नेहमी पाहतो, पेपरमध्ये बराच वेळ वाचायला मिळते की या या शाळेत, या कॉलेजमध्ये, या या ठिकाणी अशा पद्धतीचा उपक्रम राबवला गेला आणि आपल्या शाळेमध्ये प्रथमतःच हा उपक्रम राबवत आहे. सर्व तयारी सरांनी तयार केलेली आहे आणि तुमचं कौतुक म्हणजे काय, तुम्ही एक दिवस वाचनासाठी देणार आहात. आता आपला स्टॅमिना किती आहे हे तुम्हाला माहीत पडेल. ज्या महामानवानी म्हणजे रेकॉर्ड सांगते की एक लाख पुस्तक वाचलेले आहे, आपल्याला आज दिवसभरात एक दोन पुस्तकं वाचायची असेल तर तो स्टॅमिना किती आहे आपल्याला माहीत पडेल. म्हणजे चित्रपटातून आपण पाहतो की इतकं मोठं चरित्र एका माणसाचं वाचायचं म्हटलं तर दोन घंट्यात आपण पाहतो, पण शक्य नाही. म्हणजे आता नवीनच त्या ठिकाणी आत्ताच रिलीज झालेला छावा चित्रपट पाहिला असेल आणि लोकांना तो छावा चित्रपट दोन घंट्यात माहीत पडेल का? जोपर्यंत तुम्ही संभाजी महाराजाचं चरित्र वाचणार नाही तोपर्यंत तुम्हाला तो संभाजी महाराज काय होते हे कळणार नाही. म्हणून वाचाल तर वाचाल याच्यासाठी आपण नक्की वाचलं पाहिजे आणि वाचलं तरच आपलं भविष्य जे आहे पुढचं ते नक्की वाचेल. या ठिकाणी तुम्हाला पुन्हा शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
एक.